पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो. या उंबराची मुळी, या उंबराची मुळी, या उंबराची मुळी न माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायाने माझ्या, माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायाने माझ्या. या उंबराचं खोड, या उंबराचं खोड, या उंबराचं खोड न बसायला केलं पीड हो गुरुरायाने माझ्या, बसायला केलं पीड हो गुरुरायाने माझ्या. या उंबराची मुळी, या उंबराची मुळी माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायाने माझ्या, माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायाने माझ्या. या उंबराचा चिक, या उंबराचा चिक, या उंबराचा चिकन माझ्या देहात केला पाक हो गुरुरायाने माझ्या, माझ्या देहाचा केला पाक हो गुरुरायाने माझ्या. या उंबराची मुळी, या उंबराची मुळी, या उंबराची मुळी न माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायाने माझ्या, माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायाने माझ्या. या उंबराची फांदी, या उंबराची फांदी, या उंबराची फांदी न कसा लागल लावल नादी हो गुरुरायाने माझ्या, कस लावल नादी हो गुरुरायाने माझ्या. या उंबराची मुळी, या उंबराची मुळी, या उंबराची मुळी न माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायाने माझ्या, माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायाने माझ्या. या उंबराचा पाला, या उंबराचा पाला, या उंबराचा पाला न माझ्या देहाचा केला काला हो गुरुरायाने माझ्या, माझ्या देहाचा केला काला हो गुरुरायाने माझ्या. या उंबराची मुळी, या उंबराची मुळी, या उंबराची मुळी न माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायाने माझ्या, माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायाने माझ्या. या उंबराचा शेंडा, या उंबराचा शेंडा, माझ्या देहाचा लावला झेंडा हो गुरुरायाने माझ्या. माझ्या देहाचा लावला झेंडा हो गुरुरायाने माझ्या. या उंबराची मुळी, या उंबराची मुळी, या उंबराची मुळी न माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायाने माझ्या. माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायाने माझ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मैत्रिणींनो.